आणि आम्ही चाललो आहे अमितच्या घरी रूम पाहायला. नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. पुन्हा एकदा आम्ही जाणार आहोत भाऊ बरोबर. आमचा जावई नवीन झालेलं लग्न शलाकाचं, त्या जावयाचं नायगावला रो हाऊस आहे, रूम आहे नवीन, ते पाहायला जातो आहे. अजूनपर्यंत पोझिशन मिळालं नाही, ते पाहणार, त्याच्यानंतर पुढे वसईला लग्नाला जायचं आहे. दिंडोशीपर्यंतचा प्रवास आहे. दिंडोशीला भाऊ पिकअप करणार आहे आम्हाला. आम्ही दोघं चाललो आहे. मेट्रो खाली आहे आज, रविवार असल्यामुळे, रविवार आहे ना, पूर्ण मेट्रो खाली आहे. आणि मेट्रोत प्रवास करताना खूप मजा वाटते आहे ना, छान. आणि ही मेट्रो मला खूप आवडते. मी याचा एक ब्लॉग फक्त याच्या मेट्रोचा रूट आणि क मेट्रो कशी याचा एक ब्लॉग मी दाखवलेला आहे मागे. दिल की कलम से तुझको नहीं बोल पाती तेरे सपने. वा वा, गावाचं फील आलं. आणि नायगावला आलोय आपण आता. इथे आम्ही अमितच्या घराकडे चाललोय नवीन. अजून पोझिशन नाही मिळालंय, पण रस्ता आपण पाहू शकता, गावचं फिलिंग येते. छोटा रस्ता आहे. चिंचोटी ना, चिंचोटीला आलोय आम्ही. हायवे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपासून, अहमदाबाद एक्सप्रेस हायवेपासून कमीत कमी आतमध्ये दीड दोन किलोमीटर आतमध्ये आहे. अजून कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आजूबाजूचा निसर्ग, डोंगर दऱ्या, डोंगर वगैरे ते डोंगराच्या कुशीत वसले. आणि इथे समोर आपण पाहू शकता ऑर्चिड विला. अजून कन्स्ट्रक्शन सुरू आहे, म्हणजे जवळजवळ होईल ते पूर्ण या वर्षी. हे झालेलं आहे काम, सॉरी कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे जवळजवळ. आपण हा ऑर्चिड विलाला प्रवेश केलेला आहे. नवीन सुंदर असे बंगलोज आहेत, रो हाऊस आहेत. इथे पाहू शकता आपण. हे एकाच एक आहे.
हा, एकाच एक.
अच्छा, अरे बेस्ट यार, मस्त आहे यार, सुपर्ब आहे. हो हो, आम्ही उतरलाय.
मग आपण
अमितच्या पाठोपाठ आम्ही आलो, रस्ता त्यालाच माहीत होता.
वाटतं.
मस्त आहे, छान आहे. ऑर्चिड विला, ऑर्चिड विला ना? हो.
ते अजून तो दुसऱ्या रस्त्याने आलो आम्ही.
हा, तो तो रस्त्याने आलो.
हा, वॅकेशनमध्ये आपण हॉलिडेसाठी सॅटर्डे संडे स्टेसाठी येऊ शकतो ना इथे. छान, हा छान रे, एक नंबर आहे.
चावी घेऊन
यायचं इथे राहायचं आरामात, टेन्शन घ्यायचं नाही.
अमितकडनं चावी घ्यायची आपण सर, पण रस्ता शॉर्ट आहे रे त्यांना ना.
काव्याचा ब्लॉग होतो त्याच्यामध्ये.
एकशे तीस विला आहे टोटल.
मस्त वाटतं, खूप छान. आणि आता इथे सगळ्या लाईटी वगैरे लागले ना.
Orchid villa वेस्टर्न एक्सप्रेस हायवेतून नायगाववरनं, नायगाव वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपासून दीड किलोमीटर दूर. ऑर्चिड विला आल्यानंतर आपण इथे गाडीतून फिरू शकतो, म्हणजे पूर्ण सो नाही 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 म्हणजे ही गाडी कशासाठी आहे अमित, कशासाठी आहे?
पाय ठेवायला.
अच्छा, व्हिजिटर्स लोकांचा फिरायला.
हे बघा, असं आहे. हे इथे हे आहे, इकडे पाय आहे.
अरे अमित, जरा रूमचं जरा सांग ना, विश्लेषण दे ना मला. इथे स्टोरेज स्टोअर करू शकता.
हे
हाँ, ये देख ले अभी तू इधर का टाइल्स वगैरह उधर नहीं है वो.
हा हॉल आहे,
आणि तिकडे काय?
हम्म? ते हे आहे डक एरिया.
नाही, आम्ही तो रूम काढणार तिकडे. एक रूम काढायचं आम्हाला इथे.
तिथे एक रूम काढायचं.
ते मिळेल ना स्टोर वगैरे व्यवस्थित एक रूम होईल.
हा हॉल आहे ना.
हम्म.
सोफा कम बेड ठेवल्यानंतर इथे टी व्ही आणि हा इथे
ते
बाय.
नाही तर काय, सगळं स्टोअर करायचं याला.
अरे हा हा डक्ट रूम आहे, पण ह्याच्यात बे मस्त होईल हा रूम होईल,
तिकडे तिकडे चांगला होईल.
हा.
किचन बनवू शकते.
हो, हे इथे
हे पॅक केलं ना.
हां
एवढं असं.
याचा आम्ही हे असं याला स्लोप इक्वल करून टाकणार
छान आहे.
नाही, ते बंद
ह्याच्याबरोबर.
आणि हा किचन आहे, हा किचन छान आहे.
हा हा
तिथे फ्रीजसाठी जागा आहे.
हम्म.
इथे दोन फ्रीज, फ्रीज वगैरे दोन ठेवू शकतो. इथे एक फ्रीज, इथे एक फ्रीज, दोन फ्रीज.
मग आत कसं येणार बाप्पा? फ्रीज ठेवता आत ते कसं येणार?
हा, फ्रीज नाही का?
छान आहे.
ते वॉश हे आहे.
हो, आणि हे काय, हे वेगळा आणि हा वेगळा, दोन किचन.
हा, दोन किचन दिले
हे इथे पण किचन आहे, पण इथे. अच्छा, प्लॅटफॉर्म दोन दिले आहेत.
ते.
असेच देतात ना हल्ली.
गॅस आणि दोन येतात ना.
हा ओके.
हल्ली दोन देतात.
आणि हे बघ, हे.
ते पण गॅलरी आहे.
हे बाथरूम आहे.
बाथरूम आहे. बाल्कनी म्हणतात त्याला, गॅलरी ती कशी. ए अमित रूप.
वरच्या फ्लोअरला हा बेडरूम आहे. सांगितल्याप्रमाणे ही एक बाल्कनी, ही एक बाल्कनी, दोन दोन बाल्कनी आहेत.
इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इथं जरूर या ऑर्चिड पार्कला. ही बाल्कनी फुल पार्टी संध्याकाळची बसून मनसोक्त वॉशरूम. आणि आपण चाललो होता आता एक फ्लोअर झाला, वर टॅरेस आहे, विथ टॅरेस पण आहे अवेलेबल. आणि सगळ्यात मुख्य जागा ही बघा, खूप सुंदर अशी टॅरेस. वाव, सुपर यार, हे तर मन प्रसन्न होते. हे सॉलिड इंटिरियर पण सॉलिड केलं रे,
तिथे आम्ही अं, बाराशे लिटर आहे सहाशे.
सुपर यार.
हॅलो.
असे बाकडे इकडे लावायचे, छान वाटतात.
हा, हे मस्त केलं त्यांनी.
हे मस्त, एक नंबर आहे.
रील वगैरे बरोबर बरे.
हा, हो हो हो.
वा, खूप छान आहे, खूप छान.
हा, नाही, फाउंटेनला.
होला, स्विमिंग पूल कुठे?
इकडे ह्यांच्या इथे, ह्यांच्या रूमच्या इथे.
आमच्या
त्यांच्या रूमच्या इथे.
हा, तिकडे बघूया ना आता. हे फक्त हे सॅम्पल आहे ना.
हा सॅम्पल रूम आहे ना?
अच्छा,
तुला लादी वगैरे
सगळे सेम रूम आहेत ना असेच
हा.
सेम सेम.
संपूर्ण? जेवढे तुम्हाला पूर्ण विलामध्ये जेवढे दिसतात सेम रूम आहेत हे सॅम्पल रूमप्रमाणे.
हा.
मागे पण आहे, इथे स्पेस आहे बघा.
इथे भिंत संबंध नाही.
अरे वा, इथे शेगडी लावू शकता तुम्ही बार्बेक्यू.
बघ ना, ही इथून बघ, इथून ह्या एवढी आणि इथून अशी वरपर्यंत एवढी ग्रिल लावून टाकायची.
हम्म.
आणि हे कोणाचं आहे बाजूचं?
हे दुसऱ्या इथे पाण्याची टाकी आहे बघ इथे.
हे दुसऱ्याचं आहे.
आणि कसं सेफ्टी झालं हे पाणी म्हणजे वरती चढायला ना एक सेफ्टी झाले
हां, हे वरती टाकीवर जाण्यासाठी शिडी आहे, पाण्याची टाकीसाठी.
आणि ही पण सेफ्टी होईल ना असं लावलं तर पूर्ण. इथपर्यंत अशी वाढवून घ्यायची.
पाणी कसं आहे, पाण्याची सोय?
पाण्याचं अजून माहिती
ठीक आहे.
नाही.
हे ना, ही काळी आहे ना, हे टंकी आहे ना, एक हजार लिटरची, एक पाचशे लिटरची, दोन बसवले.
हां, अच्छा अच्छा अच्छा, दोन टाक्या आहेत वर, हजार आणि पाचशेचे. छान आहे, सुंदर आहे. हा टॅरेस तर मला खूप आवडला. हां, एक नंबर आहे. वरती असा एक रूफ लावायचा छानसं, असं असंच बनवायचं, सेम बनवायचं असा छान रूम बनवला.
पावसाळ्यामध्ये म्हणजे नॅचरल सीनरी दिसणार.
चला, छान आहे, आवडला, खूप सुंदर आहे तो. एकदम मागपर्यंत एरिया आहे ना पूर्ण?
हा हा.
भरपूर आहेत तरी ना, किती असतील तरी अंदाजे?
तीस त्याच्यावर तीस चाळीस असतील.
तीस एक आहेत ना. हां, हा वन बी एच के आहे ना, याच्यात टू बी एच के पण अवेलेबल आहेत ना.
म्हणजे जास्त शांतता असते.
हॉल खूप मोठा आहे आणि हॉलला पण बाल्कनी आहे सांगितल्याप्रमाणे. जसं किचन. हां, काय. आणि हा इथे स्टोरेज करू शकता तुम्ही, इथे स्पेस आहे. हा जिन्याच्या खाली ते स्टोरेज रूम बनवू शकता. झोपाळा लावून. अरे हा पुढचा स्पेस पण सॉलिड आहे ना, झोपाळा वगैरे लावून इथे हा पण स्पेस आहे ना, ह्याला पण तुम्ही याच्या दरवाजा लावला की होऊ शकतं.
हा,
इथे
हां, हे काय फोटो काढायचा आहे गाडीवर?
सोहला हे करतात ना.
किती? एकशे one thirty villa आहे टोटल.
एकशे तीस, one thirty one B H K, two B H K and three B H.
हा three B H K आहे, हा थ्री बी एच के आहे ना, सॉलिड आहे.
Sewerage sewer line आहे ना सगळी, म्हणजे पाणी आतमध्ये जमणार नाही.
हम्म. पावसात क्लायमेट खूप छान असणार.
हम्म, तो परिसर पण मागे डोंगर, हा नेचर खूप छान आहे, म्हणजे असं एकदम छान वाटतंय.
आजूबाजूला नॅचरल ब्युटी आहे, म्हणजे रिटायरमेंटसाठी चांगलं आहे, आमच्यासाठी चांगलं आहे.
टोटल एकशे तीस आहेत ना, एकशे तीस बंगलो आहेत ना.
ऍक्च्युली ऍक्च्युली
आणि प्लेग्राऊंड पण आहे मागे, फुल नेट लावलेला आहे, क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल खेळू शकता. प्लस स्विमिंग पूल पण आतमध्ये अवेलेबल आहे.
त्याला पण बघा ना, जबरदस्त होतं.
ते क्लब आहे, ते क्लब रूम आहे.
क्लब आहे तो. इथे मला वाटतं सुपर मार्केट पण आतमध्ये अवेलेबल असणार आहे. आणि म्हणजे सगळी सोय आहे इथे. हे सीवर लाईन, पाणी साचू शकत नाही पावसाचं. हा पूल आहे ना, हा स्विमिंग पूल आहे सगळ्यांसाठी. किती फूट आहे तरी? पाच फूट सहा फूट आहे, पाच सहा फूट स्विमिंग पूल आहे.
हा
छान आहे. म्हणजे विकेंडला तुम्ही सॅटर्डेला आलात, सॅटर्डे संडे फुल एन्जॉय करून पिकनिक करून जाऊ शकता इथे.
मी
हा, अरे वा, आमच्या शलाकाचा रूम हा अगदी समोर आहे स्विमिंग पूलच्या.
समोर.
<laughs> सुंदर.
बघितलेलं आहे.
डायरेक्ट कुठे उडी टाकायची डायरेक्ट
आणि अमित शलाकाचा तो रूम आहे ना,
हा
वन बी एच के आहे ना तो पण.
हा हा
हा.
मी आज परत ते सर्च करणार. मी हे बघितलेलं आहे कोणाच्या तरी ब्लॉग मध्ये बघितलेलं आहे.
हे हे मीटर आता लावले या लोकांनी, मी आलो तेव्हा मीटर नव्हते.
हे पण कुठे झालेलं आहे ना?
हे सुपर मार्केट आहे.
तो शलाका अमितचा रूम आहे. Total one thirty one thirty rooms. हे ते काय आहे मागे?
ते क्लब हाऊस आहे.
क्लब हाऊस आहे.
हा
अच्छा, क्लब हाऊस आहे. आणि काय सुपर मार्केट अवेलेबल आहेत ना इथे?
हा.
हो
आता एक ते मध्ये एक हे आहे मॉल.
सुपर मार्केट. हा विला सपरेट हा शलाकाचा आहे. मागाशी तुम्हाला जो सॅम्पल रूम दाखवला त्याचा.
हो, उसको बोल खोलने के लिए.
हा एरिया तुमचा पार्किंगला, गाडी पार्किंगसाठी एरिया आहे.
हा, पार्किंग आहे.
छान आहे, सुंदर.
आणि इकडे ते
बरोबर समोर स्विमिंग पूल आहे. तुम्हाला सगळ्यात बेनिफिट ते आहे तुम्हाला.
हा हा.
आम्ही आज आलो आहोत आता अमितच्या नायगावच्या रो हाऊसला. त्याची टूर करतोय आपण. अ, अजून फ्लॅट पजेशन नाही मिळालं, पण त्याचा रूम कसं आहे ते सॅम्पल दाखवतो. बॅक साईडला पूर्ण नेचर खूप छान आहे, डोंगर आणि जंगल टाईप आहे असं. खरोखर निसर्ग ज्याला आवडतो तिथे यायला त्याला हा ऑर्चिड प्लाझा नक्कीच आवडेल. आणि मुलांना खेळण्यासाठी टर्फ आहे, टर्फ म्हणजे तुम्ही इथे क्रिकेट, फुटबॉल खेळू शकता. फुल नेट असतं. हा, मोठं आहे, खूप मोठं आहे. इथे पार्टी हॉल बनतोय, पार्टी हॉल. फार निसर्ग बघा, निसर्ग खूप छान आहे.
कर.
बघ काय बघ, ऑर्चिड प्लाझामध्ये ससे लावलेत,
ससा.
छान ना. भूक लागले त्याच्यामुळे वडापाव खातोय. अकरा साडे अकरा आले तर शलाकाने वडापाव आणले आणि आता इथेच ऑर्चिड प्लाझाच्या इथेच गाडीत बसून वडापावचा प्रोग्राम सुरू आहे आमचा.
हे लोक थांबणार आहेत की आता कुठे जाणार हे लोक? ही लोक.
ते लोक थांबतील, काय बोलणं बाकी असेल नाही, म्हणून सांगले गेले.
का लोक खात नाही? शलाका ये लोग नाही खा रहे. अरे वडापाव का जुगाड हो गया है, कांदा भजी, वडापाव, एक नंबर नाश्ता है भाऊ, सही.
या.
या. वडापाव आणले दोन.
हम्म, हम्म.
तुम्हाला चटणी हवी हो?
नाही, नको मला थोडीशी.
घे का हे ना बाबांना.
ही वडापाव जिलेबी.
घ्या.
या बाबा.
अशा रीतीने आम्ही अमितच्या या रो हाऊसमधून निघालो आहे. सुंदर असा रो हाऊस आहे, मस्त बंगला, मनाला आम्हाला खूप सुरेख आवडला, खूप आवडला. अतिशय म्हणजे एक विकेंडला आम्ही इथे येऊ शकतो कदाचित, आहे ना, एन्जॉय करायला. हा, फॅमिली येऊ, हां, सॅटर्डे होल्ड करू, संडे मस्त जेव्हा पोझिशनमध्ये तेव्हा नक्की येऊ.
पिकनिकसाठी वगैरे खूप छान आहे, स्टे साठी, वन डे स्टे.